दिनांक 2 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता श्री शंभू महादेव विद्यालय व ज्युनियर कॉलेज कुकुडवाड शाळेचे मुख्याध्यापक श्री शहाजी ज्योतिराम मडके यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न झाला. त्या कार्यक्रमाला माजी कोकण आयुक्त श्री प्रभाकर देशमुख यांच्याबरोबरच अनेक नेते मंडळी व कुकुडवाड ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती. प्रभाकर देशमुख यांचे भाषण चालू असताना त्यांनी विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारला की तुमच्यापैकी कोणाला कलेक्टर व्हायला आवडेल? हा प्रश्न होताच खाली बसलेल्या तीन मुली उठून उभ्या राहिल्या व आम्हाला व्हायचंय कलेक्टर असं त्यांनी उत्तर दिलं. या घडलेल्या प्रकाराकडे सर्व लोकांच्या नजरा लागल्या होत्या. त्या तीन मुलींना स्टेजवर बोलावून सर्व लोकांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जिल्हा परिषद शाळा लोधवड्याचा प्रभाकर देशमुख जर कलेक्टर होऊ शकतो, तर या तिन्ही मुली कुकुडवाडच्या निश्चितपणानं कलेक्टर होऊ शकतो. लिहिता वाचता येत नाही. शिक्षकांना म्हटलं की आता मी जाहीर केलं होतं कार्यक्रम सुरू होताना की कुठल्या शिक्षकावरती काहीच कारवाई करायची नाही, बघू किती वाईट वाटतं. मी म्हटलं आता कारवाई काय करायची, खरं तरी सांगा काय करायला पाहिजे. ते म्हणाले साहेब आमची चूक झाली, आमचं दुर्लक्ष झालंय. 60 दिवसाचा कार्यक्रम घ्यायला पाहिजे ज्याच्यामध्ये लिहिता वाचता येईल, लेखन, अंकगणित आणि वाचन हे करता येईल असा एक कार्यक्रम, मिनिमम कॉम्पिटिशनचा कार्यक्रम घ्यायला पाहिजे. आम्ही कार्यक्रम सुरू केला. आमचे सर्व अधिकारी, एक्सटेन्शन ऑफिसरच्या वरचे सगळे अधिकारी, फक्त शिक्षणाचे नाही सर्व डिपार्टमेंटचे, त्या सगळ्यांना शाळा वाटून दिल्या. मी स्वतः जायचो 9:30ला शाळेत, सगळे शिक्षक असायचे. आणि गावामध्ये चर्चा सुरू झाली की उशीर येणार शिक्षक लवकर काय यायला लागले शाळेत. आणि ज्यावेळेला शिक्षकांनी ग्रामसभेमध्ये जाऊन पैशाची मागणी केली त्यावेळेला लोकांच्या लक्षात आलं की शिक्षकांनी पुढाकार घेतलाय, दोन पावलं पुढे गेले, आता आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगायला पाहिजे, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये 3 वर्षामध्ये 6 कोटी रुपये लोकांच्या सहभागातून त्या ठिकाणी वर्गणी जमा झाली. 6 कोटी रुपये लोकांनी दिले, शाळा बदलून गेल्या, कलर केला, गार्डन केली, कंपाऊंड केलं, सगळं लोकांनी दिले, कॉम्प्युटर दिले. शिक्षकांनी पुढाकार घेऊन गुणवत्तेचा कार्यक्रम हातामध्ये घेतला.
वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मडके सर यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो आहोत. याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
सोहळा हा सेवानिवृत्तीचा क्षण आनंदाने नटला. सोहळा हा सेवानिवृत्तीचा क्षण आनंदाने नटला. श्रम भावनांचा प्रत्येकाच्या मनी दाटला. आपण सर्व जाणतो की जेथे प्रारंभ असतो तेथे अंत देखील ठरलेलाच असतो. मग तो प्रारंभ एखाद्याच्या जीवन प्रवासाचा असो, एखाद्या कार्याचा असो किंवा कौटुंबिक जबाबदारी अथवा एखादे कार्य पार पाडण्यासाठी घेतलेल्या सेवेच्या व्रताचा असो. आयुष्यात ती एक संध्याकाळ येतेच की त्या दिवशी आपली इच्छा असो अथवा नसो, तरीही घेतलेल्या सेवेच्या व्रतास पूर्णविराम हा द्यावाच लागतो. आपल्या 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. एवढी वर्ष देऊनही देणे फिटत नाही. सोड म्हणते पाऊल तरी माणसे सुटत नाहीत. सोन्या माणसाच्या लाख आठवणी मिटणार नाहीत, मिटत नाही. सर, तुम्ही आम्हाला लावलेली शिस्त यामुळे आम्ही आजपर्यंत घडत आलो आहोत. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. त्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढचा प्रवास हसरा जावा. आपण आम्हाला सोडून जाता याचं दुःख आहेच. प्रत्येक युद्ध कधी ना कधी संपतेच. प्रत्येक योद्ध्याला कधी ना कधी विश्रांतीही घ्यावीच लागते. आपल्या आयुष्याच्या शेवटचा प्रवास शेवट नसेल तर प्रवास कसा झाला हे महत्वाचे राहत नाही. उद्या तुम्ही आमच्यासोबत असणार नाही याची आज प्रकर्षाने जाणीव होत आहे. प्रत्येक क्षण आम्ही तुम्हाला मिस करू. आज आपल्या सेवानिवृत्तीचा दिवस आहे. सर, आपण सेवानिवृत्त होताय, आमचा निरोप घेताय हे अगदी खरं. मात्र आपल्यासोबत घालवलेले ते अनेक क्षण आम्हाला सतत आठवत राहतील. आपल्याशी असलेलं आमचं नातं मात्र व अबाधितच राहील. तुमचा स्वभाव, तुमचं वागणं हे नेहमी आम्हाला आठवत राहील. तुमचं इथून पुढचं आयुष्यही असंच सुखासमाधानाचं जावो ही प्रार्थना. धन्यवाद.
मडके सरांनी मॅडमला हार घालायचा आणि मॅडमनी मडके सरांना हार घालायचा आहे आणि आपण हा कौतुकाचा सोहळा पाहायचा आहे. पहा, मडके सरांनी मडके मॅडम यांचा एक कौतुक सोहळा रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं वेगळ्या पद्धतीने सत्कार. मडके सरांनी हार घातलेला मॅडम, आता मॅडम हार घालतायत मडके सरांना. वा वा, छान.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.